ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ आंबे करून प्रारंभे, डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. संतोष मुंडे यांचं गुणगान जी जी जी, मुंडे महाराजाचं गुणगान जी जी जी, मुंडे महाराजाचं गुणगान जी जी जी. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, तुकारामाला ज्ञानेश्वराला, एकनाथाला एकनाथाला एकनाथाला, राष्ट्रसंत भगवान बाबाला, राष्ट्रसंत भगवान बाबाला, राष्ट्रसंत वामन बाहुला, राष्ट्रसंत वामन बाहुला, चाकरवाडीच्या दादा माऊलीला, चाकरवाडीच्या दादा माऊलीला, चाकरवाडीच्या दादा माऊलीला, संताच्या पवित्र चरणाला, पवित्र चरणाला जिरहा जी जी, पवित्र चरणाला जिरहा जी जी, पवित्र चरणाला जिरहा जी जी. ही भूमी असे संताची, कलावंताची, बुद्धिवंताची, ज्ञानाचे दिवे इथे भंडार, ज्ञानाचे दिवे इथे भंडार. समरधीर घेती तिथे अवतार जी जी जी, समरधीर घेती तिथे अवतार जी जी जी, समरधीर घेती तिथे अवतार जी जी जी. श्रीराम होकतेला, श्रीराम होकतेला, पोचवलं महाराष्ट्राला, पोचवलं महाराष्ट्राला, महाराष्ट्रात मराठवाड्याला, महाराष्ट्रात मराठवाड्याला. ऐका बाला घाट रांगेला, ऐका बाला घाट रांगेला, सह्याद्रीच्या पर्वताला, सह्याद्रीच्या पर्वताला, रामकथा महाराष्ट्राला, रामकथा महाराष्ट्राला. संतोष कुमार मुंडे गातो महाराजांना जिरा जी जी, गातो महाराजाला जिरा जी जी, गातो महाराजाला जिरा जी जी. महाराजांचा जन्म कुठं झाला ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. धाराशिव जिल्हा बुंब तालुक्याला, तांबेवाडी पुण्यनगरीला, तांबेवाडी पुण्यनगरीला. आनंद झाला आई वडिलांना, आनंद झाला आई वडिलांना, उमराव धन्य पित्याला, उमराव धन्य पित्याला, आशाबाई धन्य मातेला, आशाबाई धन्य मातेला. पोटीपुत्र असा जन्मला, पोटीपुत्र असा जन्मला, रामाच्या करीन सेवेला, रामाच्या करीन सेवेला. संतोष कुमार ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी. बुंब तालुका, आणि मुंब तालुक्यामध्ये तांबेवाडी हे छोटंसं गाव, या गावामध्ये आई आशाबाई आणि वडील उमराव यांच्या पोटी हा वाघ जन्माला आला आणि आपल्या बाळाचं नाव संतोष ठेवलं. प्राथमिक शिक्षण गावात, प्राथमिक शिक्षण गावात, माध्यमिक मानकेश्वरात, माध्यमिक मानकेश्वरात, कॉलेज झालं बार्शीत, झालं बार्शीत जिरहा जी जी, झालं बार्शीत जिरहा जी जी, झालं बार्शीत जिरहा जी जी. आपलं शिक्षण झालं. संगीत विशारद बी ए मधून त्यांनी शिक्षण घेतलं. परंतु आईवडिलांना वाटायचं हा आमचा बाळ एक रामकथाकार व्हावा. रामकथा आणि रामाचं रामायण यांच्या मुखातून या महाराष्ट्रानं ऐकावं हेच आईवडिलांचं इच्छा होती. आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन महाराजानं, आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन महाराजानं, साधू संताचा आशीर्वाद घेतला मुंडे महाराजानं, साधू संताचा आशीर्वाद घेतला मुंडे महाराजानं. सुरुवात रामकथेला, सुरुवात रामकथेला, चाहते त्यांचे महाराष्ट्राला, चाहते त्यांचे महाराष्ट्राला, ऐकावे रामकथेला, बोलवावे मुंडे महाराजाला, बोलवावे मुंडे महाराजाला. सुंदर त्यांच्या आवाजाला मंत्रमुग्ध करते सर्वांना. रामकथा ऐकाया चला, रामकथा ऐकाया चला. धन्यवाद मुंडे महाराजांना, मुंडे महाराजांना जिरहा जी जी, मुंडे महाराजांना जिरहा जी जी, मुंडे महाराजांना जिरहा जी जी. मुंडे महाराज म्हणजे महाराष्ट्राचे प्रसिद्ध रामकथाकार संतोष कुमार मुंडे यांचं नाव महाराष्ट्रामध्ये सह्याद्री आणि बालाघाटाच्या पर्वतरांगेमध्ये म्हणजे प्रत्येक गावामध्ये वाडी वस्ती तांड्यावर जावं, रामाची कथा सांगावी आणि भक्तांना मंत्रमुग्ध करावं. भगवताची अशी पताका तेवत ठेवून रामायण चार्ये ऐका मुंडे महाराजान. जिझेर जे जे र जे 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 र जे जे र जे जे जे, तांबेवाडीचे नाव नेल या महाराष्ट्राला. धन्यवाद मी देतो ऐका मुंडे महाराजांना, धन्यवाद मी देतो ऐका मुंडे महाराजांना. आपल्या आईवडिलांना कधीच संतोष कुमारला शेतामधलं काम सांगितलं नाही, कारण हा रामभक्त, रामकथाकार, महाराष्ट्राचा प्रसिद्ध वक्ता. आईवडिलांना वाटायचं माझ्या बाळाचं नाव महाराष्ट्रात व्हावं. हेच नाव आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन मुंडे महाराज महाराष्ट्रात करत आहेत. ते राष्ट्रसंत भगवान बाबाचे भक्त आहेत, ज्ञानेश्वर माऊलीचे भक्त आहेत, आळंदीच्या माऊलीचे भक्त आहेत, पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त आहेत. कार्य असे तयांचं थोर, कार्य असे तयांचं थोर, आमचे मुंडे महाराज, आमचे मुंडे महाराज. समाजाचं झालं भूषण, झालं भूषण जिरहा जी जी, झालं भूषण जिरहा जी जी, झालं भूषण जिरहा जी जी. समाजभूषण झालं. भगवान गडावर नामदेव शास्त्री तसेच राधाताई सानप आणि वंजारी सेवा संघाचा त्यांना समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलेला आहे. महाराष्ट्राच्या किती विद्वानांनी या संतोष कुमार महाराजांचा सत्कार केलेला आहे. सप्ताहामध्ये कार्यतयांचं, सप्ताहामध्ये कार्यतयांचं, रामकथा थोर तयांची, रामकथा थोर. ऐकून भक्त जन मंत्र मुग्ध होतात. जी जी र जी रहा जी, जे जे र जी रहा जी. प्रसिद्ध कथाकाराला, प्रसिद्ध कथाकाराला, रामायणचार्यांना, रामायणचार्यांना त्यांची कथा महाराष्ट्राला, त्यांची कथा महाराष्ट्राला. मुजरा माझा मुंडे महाराजांना, मुजरा माझा मुंडे महाराजांना. समाजाच्या समाजभूषणाला, समाजभूषणाला जिरहा जी जी, समाजभूषणाला जिरहा जी जी, समाजभूषणाला जिरहा जी जी. राजकीय, सामाजिक आणि साधू संत अनेक जनांकडून मुंडे महाराज यांचा गौरव झालेला आहे. तांबेवाडीचं नाव महाराष्ट्राच्या पंचकृषीमध्ये पोहोचवणारा हा महाराज आमचा अभिमान आहे. अभिमान आमचं भूषण, अभिमान आमचं भूषण, रामकथा त्यांची सुंदर, रामकथा त्यांची सुंदर, बहरावून जात मन. असं संतोष कुमार महाराज, असं संतोष कुमार महाराज. वाणी त्यांची असे सुंदर, असे सुंदर जिरहा जी जी, असे सुंदर जिरहा जी जी, असे सुंदर जिरहा जी जी. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक सप्ताहामध्ये मुंडे महाराजांचं रामायण कथा ठेवली जाते आणि भक्त मंत्रमुग्ध होतात. याच माध्यमातून आपल्या आईवडिलांचं आणि तांबेवाडीचं नाव या महाराजांना महाराष्ट्राच्या कणाकणात पोहोचायचं काम केलेलं आहे. आणि महाराज युवा रामकथाकार असल्यामुळं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आणखी ते पोहोचवणार आहेत. नवं मोठं हो महाराजाचं, रामायण कथाकाराचं, रामायण कथाकाराचं. धन्यवाद देतो महाराजांना, कार्यमान आहे हो तुमचं, कार्यमान आहे हो तुमचं, रामायण आहे हो तुमचं. रामकथेच जी जी जी, रामकथेच जी रहा जी जी, रामकथेच जी रहा जी जी. भक्तांनो ठेवा ध्यानाला, भक्तांनो ठेवा ध्यानाला, आपल्या गावाच्या सप्ताहाला बोलून घेवा मुंडे महाराजाला, बोलून घेवा मुंडे महाराजाला. रामकथा ऐकायाला, रामकथा ऐकायाला, प्रसिद्ध महाराष्ट्राला, प्रसिद्ध महाराष्ट्राला. आज गातो समाजभूषणाला, समाजभूषणाला जिरा जी जी, समाजभूषणाला जिरा जी जी, समाजभूषणाला जिरा जी जी. शाहिरान साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरीचा झाला, पूर्ण चढवून शाहिरीचा झाला. धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, मुक्कामी भोगजी गावाला. चढवून शाहिरीचा झाला, चढवून शाहिरीचा झाला. तांबेवाडीच्या गाईल महाराजाला संतोष कुमार ठेवा ध्यानाला, संतोष कुमार ठेवा ध्यानाला. शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला मुद्रा माझा मुंडे महाराजाला, गातो पवाड्याला मुद्रा माझा मुंडे महाराजाला, गातो पवाड्याला मुद्रा माझा मुंडे महाराजाला.